नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jalna shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत परभणी या शेळी बाजारामध्ये. बघू शकता, एकदम मोठा बाजार आहे शेळीचा. तर आज आपण परभणी या ठिकाणचे शेळी बाजार बघणार आहोत, दाखवणार आहोत. बघू शकता, एकदम खूप मोठा बाजार आहे. मित्रांनो, आज आपण शेळ्याचे बाजार भाव बघणार आहोत, शेळ्याची खरेदी विक्री कशी होते. बघू शकता, खूप मोठा बाजार आहे शेळ्याचा. तर मित्रांनो, चॅनलला जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता, खूप मोठ्या प्रमाणात शेळ्या ह्या बाजारामध्ये असतात. परभणी या ठिकाणचा हा बाजार आहे. बघू शकता मित्रांनो, पाठबोकड आहे, याची आपण किंमत विचारणार आहोत. अहो, तुमचे घे आपलेच घे काय पाठबोकड आहे का?
हाँ, पाट
बरं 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 काय नाव आपलं?
अब्दुल लतीफ कुरैशी.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. किती सांगता याचे?
हाँ, उसके अठारह हजार.
और फायनल
हाँ,
फायनल
सोलह हजार को दे दिया.
दोनों. बघू शकता मित्रांनो, पाठबोकड आहे, सोळा हजार रुपये किंमत सांगता येते. अशा प्रकारे परभणी या ठिकाणचे बाजार भाव आहेत. भाई, काय आहे, पाटी का दोन्ही पण?
दोन्ही पाट.
दोन्ही पाटी आहेत मित्रांनो, दोन्ही पाटी आहेत. किती किंमत सांगता याची?
वीस हजार.
दोन्हीचे वीस हजार. कमी जास्त होतील ना? ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. वीस हजार रुपये किंमत सांगतात आहे. बघू शकता. कोणाचे बोकडे? तिन्ही पण का? तिन्ही पण का? बघू शकता मित्रांनो, चांगल्या क्वालिटीचे शेळ्या या ठिकाणी येत असतात. बघू शकता बोकडे. बघू शकता, खूप मोठमोठ्या दावणी या ठिकाणी शेळ्याच्या असतात. भाई, तुमची दावणी की?
हो.
काय नाव आपलं?
सलमान कुरेशी.
ठीक आहे. किती आणले शेळ्या आज?
आज का बावीस.
बावीस आणल्या का? ठीक आहे ठीक आहे. बघू शकता मित्रांनो, मोठी दावण यांची परभणी या ठिकाणी असते. बावीस शेळ्या आणल्या त्यांनी आज. बघू शकता, सगळ्या प्रकारच्या शेळ्या यांच्याकडे देखील आहेत. भाई का समोर येईल? भाई, आता हे सगळ्या बावीस शेळ्या आहेत.
हो, बावीस शेड.
सध्या कसे जात आहे? गाभण आहे का खाली आहेत?
हे खाली शेड आहे.
पूर्ण खाली आहेत.
हो, सध्या खाली.
पण यांना दूध असेल ना?
हो, दूध आहे, दुधाची.
दूध असेल. ठीक आहे ठीक आहे. बरं, का कशी किंमत आहे सध्या याची?
हे नऊ हजार सांगायला, नऊ हजार ना सांगितले, द्यायचे साडेआठ ना आपल्याला.
हां, गिऱ्हाईकानंतर कमी जास्त होईल, पण सरसकट नऊ हजाराच्या हिशोबात सांगताय समजा.
हो, कमी जास्त होईल. हो.
ठीक आहे ठीक आहे. तर बघू शकता मित्रांनो, नऊ हजार रुपये किंमत सांगताय ते. गिऱ्हाईकानंतर कमी जास्त होत असते. म्हणजे आठ ते साडेआठ हजार रुपयाला शेळी या ठिकाणी मिळते. बघू शकता, चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या आहेत. नऊ हजार रुपये किंमत एका शेळीचे सांगतात. गिऱ्हाईकानंतर कमी जास्त होत असते. बघून घ्या. ही जी बावीस शेळीची दावण आहे, नऊ हजार रुपये किंमत सांगतात ते. आठ साडेआठ हजार रुपयाला ही शेळी मिळू शकते. बाई, अजून कुठं दावण असते तुमचे?
अजून आपली नवी पेठला, परभणीमध्ये, पाथरीमध्ये.
पाथरीमध्ये पण असते का?
हो, आज पाथरीमध्ये येते, पातूरमध्ये येते.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे दोन तीन ठिकाणी तुमच्या.
दोन तीन ठिकाणी.
ठीक आहे, ठीक आहे. प्रत्येक वेळा अशा शेळ्या असतात का का गाभण असं आणतात?
हो, गाबणे राहते, ते राहते. आज सध्या साडेशेडे आणलेले.
हा, पूर्ण असेच आणले.
हो, एक हे घेतलेली पाच हजार रुपयाची.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल. ही पाच हजार घेतलेली का?
हो हे.
ठीक आहे, ठीक आहे. बघू शकता मित्रांनो, जे पिवळा हिंगोळा आहे, ही पाच हजार रुपये शेळी घेतलेली आहे. अहो, तुमची का शेळी ही? ही पांढ बरं, किती किंमत सांगता याची? हिची किती किंमत सांगताय?
ये कोई नहीं मांगता.
चौदा हजार रुपये. कशी का बने का खाली आहे? खाली आहे का? दूध असेल ना?
ते म्हणाले.
बाई होय,
याचे चौदा हजार.
चौदा हजार रुपयाला. ठीक आहे, ठीक. खाली आहे नाही का? ठीक आहे, खाली आहे, दूध आहे. मित्रांनो, चौदा हजार रुपये किंमत सांगताय. बघू शकता मित्रांनो, खूप मोठा बोकड आहे. अहो, हे बोकड कोणाचं आहे? तुमचं आहे का? तुमचं आहे का? बरं बरं. किती किंमत सांगताय? किंमत किती याची? हा,
चौदह की देता नहीं.
बघू शकता मित्रांनो, खूप मोठा बोकडे आहे.
चौदह हजार की महीने देता हूँ.
होय, किती किंमत सांगताय बोकडाची?
छत्तीस हजार.
छत्तीस हजार. कमी जास्त होईल ना?
हो.
आणि त्या ला- बारके लहानाची?
बारक्याचे पंधरा.
पंधरा हजार रुपये.
हो.
बघू शकता मित्रांनो, पंधरा हजार रुपये किंमत सांगताय ते.
लाईन.
याची पस्तीस हजार रुपये किंमत सांगताय ते. मित्रांनो, ही जी दावण आहे पूर्ण पाठी आहेत. बघू शकता, लहान लहान पाठी आहेत पूर्ण.
बकरे का इक्कीस हजार रेट है. चलो.
अहो, या- याची किती आहे? होय,
इक्कीस हजार, इक्कीस.
सांगायची एकवीस हजार.
ओ भाई, सांगायचे पाचशे लगे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
तीस पाचशे.
बारह हजार की नहीं दे रहा, बारह हजार
अरे जीजा, बाला किती बोले?
बोलो, बारह की मांगे उसको छूट.
अहो, ही दावण कोणाची पाठीची?
व्यापारी दूसरा है बंदू.
तुमची दावण आहे पूर्ण पाटी?
हो.
किती पाटी आहेत?
अकरा पाटी याच्यात.
बरं, काय भावाने देणार आहे फायनल? साडेसात फायनल. मित्रांनो बघू शकता साडेसात हजार रुपयाने ही या पाठी आहेत. पूर्ण दावणच्या कुठलीही पाट जर आपण घेतली तर साडेसात हजार रुपयाच्या भावाने या पाठी आहेत. बघू शकता चांगल्या क्वालिटीच्या पाठी आहेत. परभणी या बाजारात मित्रांनो अशा प्रकारे बाजार भाव आहेत शेळ्यांचे.
व्हिडिओ शूट करा.
दावण कोणाची तुमची की?
दावण आपली दहा हजार मेंढराचे बिले टाक.
बरं बरं. कि- किती आणले मेंढ्या आज?
मेंढे आणले चार.
बघू शकता मित्रांनो, मित्रांनो बघू शकता या चार मेंढ्या आहेत.
माल भेटायला नाही आम्हाला. चार चार
टाईट आहे म्हणायचं आज.
बरं, मेंढ्या कशा सध्या गाभण आहेत खाली का
गाभण नाही, नरे नर बुकुळे लागुनी लागुनीचे लागुनी करता म्हणा.
लागणच आहे का? बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
लागुनी करता म्हणा समजे.
किती किती किंमत सांगता याची?
दहा दहा हजार चार, चाळीस हजार चार बघतो.
चाळीस हजार रुपयाला चार सांगता ते.
चाळीस
Jalna shetkari.
ए Jalna shetkari का ते उभी हला इधर.
बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे परभणी या ठिकाणचा बाजार आहे. काही शेळ्या लहान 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 पिल्ले देखील ह्या बाजारामध्ये असतात. बघू शकता एकदम मोठा बाजार आहे. खूप मोठ्या प्रमाणात शेळ्या देखील या बाजारात येत असतात. बघू शकता चांगल्या प्रकारे बाजार आज भरलेला आहे. मित्रांनो परभणी या बाजारामध्ये बघू शकता शेळ्या विक्रीसाठी आल्या आहेत. बघू शकता एकदम हरणाच्या काय कायटासारख्या ज्याच्या शिंगा आहेत त्या शेळ्या ह्या बाजारामध्ये आल्या. कोणाच्या या?
आपलेच आहे.
तुमच्या आहे का? बरं बरं बरं, कोणत्या जातीच्या शेळ्या त्या?
ते काठेवाड जातीचे.
ठीक आहे ठीक आहे. हरणाहून दिसतात.
हो.
ठीक आहे ठीक आहे. किती किंमत सांगता याची?
याची बत्तीस हजार.
दोन्हीचे बत्तीस हजार. पिल्ले पिल्ले कोणतीचे आहेत?
पिल्ले नाही यांना, पिल्ले इकले.
पिल्ले ऐकले का? आता खाली द्या.
खाली दूध लय आहे यांना, एक एक लिटर दूध आहे.
दूध किती यायला? दूध असेल ना? बत्तीस हजार रुपये सांगायचे, कमी जास्त होईल ना?
हो.
फायनल कितीपर्यंत आहे?
देऊ ना, चौदा हजार देऊन टाकू.
असं चौदा हजार रुपयाने. शिंगले वेगळे त्याचे. बघू शकता मित्रांनो वेगळ्या जातीच्या शेळ्या आहेत. नक्कीच कमेंटमध्ये सांगा ही शेळी जात कुठली आहे.
मित्रांनो, परभणी या बाजारामध्ये बिटल जातीची शेळी विक्रीसाठी आलेली आहे. बघू शकता, आपण त्यांना किंमत विचारणार आहोत. पण तुमची नाही?
हो भैया.
काय नाव आपलं?
शेख अमीर आहे.
ठीक आहे ठीक आहे. बिट्टल आहे नाही?
बिटाल आहे.
वरती करा, वरती करा, समोर करा. बघू शकता मित्रांनो, एकदम प्युअर बिट्टल जातीची शेळी आहे. खूप मोठ्या मापाची आहे देखील आहे.
बकरे खाली एक पिल्लू आहे, बकरं दिलेले आहे.
बरं, पिल्लू एकच आहे हिला? बरं बरं बरं.
आठ ते दहा दिवस झाले येऊन त्याला.
दहा दिवस झाले का?
हो.
तुमच्या घरची आहे का विकत आणलेली?
घरची घरची आहे.
किती किंमत सांगता याची?
ह्याची बेचाळीस हजार सांगतो.
बेचाळीस हजार रुपये. गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होईल ना?
हो, होऊन जाईल ना.
ठीक आहे ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा आपला.
या ना, अठ्ठ्याण्णव नव्वद एकवीस नव्वद एकवीस
अठ्ठ्याण्णव नव्वद नव्वद एकवीस
हां त्र्याऐंशी ब्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
त्र्याऐंशी ब्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. बरं, तुमचं लोकेशन अजून शेळ्या आहेत का तुमच्याकडं बिट्टल जातीच्या?
आहे ना. हो, बिटल जाते.
लोकेशन सांगा ना आपलं.
अमीन कॉलनी, धार रोड, परभणी.
परभणीचे आहे का तुम्ही? मित्रांनो, ज्यांना बिट्टल जातीच्या शेळ्या घ्यायच्या असेल त्यांच्याशी संपर्क साधून तुम्ही अशा बिट्टल जातीच्या शेळ्या घेऊ शकता. यांचं लोकेशन आहे परभणी या ठिकाणी. ठीक आहे ठीक. बरं, यांचे जे पिले असतात, काय काय फरक आहे गावरान शेळीचा नीचा?
गावरान शेळीच्या ह्याच्यामध्ये खूप फरक आहे ना. ह्याचं
काय फरक आहे दोन्हीचा?
दोन्हीचं म्हणजे याचा पिल्लू जे आहे तर फास्ट ग्रोथ करते,
हा, म्हणजे लवकर विकायला येतं, वजन वाढतं समजा त्या शेळी.
लवकर विकायला येते, वजन वाढत.
आणि ज्यावेळी शेळी जन्मताच पिलू मोठं असतं समजा.
जन्मातच पिल्लू कमीत कमी चार किलो साडेतीन किलोचं पिल्लू पडते.
बरोबर आहे, बरोबर.
हे बघा, हे जे पिल्लू आहे हे आठ दिवसाचं पिल्लू आहे.
हां, बरोबर, एकदम मोठं आहे नाही का?
हा
असं वाटतं एक महिन्याचं पिल्लू आहे.
हा,
बरोबर आहे. ठीक आहे ठीक आहे. म्हणजे खात्री शेळ्या भेटतात तुमच्याकडं?
हातीचं एक नंबर शेळी.
ठीक आहे ठीक आहे. Okay okay. मित्रांनो, बघू शकता, चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या आहेत, शेतकऱ्यांच्या शेळ्या आहेत. आपण याला विचारणार आहोत किंमत.
पाला पाला
बघू शकता,
खुरा खुरा दाना सुद्धा चारणार नाही.
शेतकरी मित्रांना शेळ्याचा भाव जो आहे त्याचा अंदाज यावा याच उद्देशाने आपण व्हिडिओ बनवत असतो.
नाही बाबा, नाही हो, नाही.
पंधरा समोर शिवी का? पंधरा समोर
मी
सौ सौदा चालू आहे शेळ्यांचा, बघू शकता,
मी काय सांगतो, व्यवहार मध्ये खरं बोललो ना. हा, नाही ना, नका म्हणत काय नाही. दहा हजार, दहा हजारला कोण देणार शिडी?
कवळ्या सात शेळ्या आहेत भाऊ, बघा इकडे पहा. बोलू का? एखाद्या सांगायचं का तुम्हाला? पस्तीस समजा काय नाही, एक
साडे दहा आखरी.
द्याला.
होय, दहा हजार साडे दहा मला आखरी.
समजा पहा, समजा पहा भाऊ.
सौदा चालू आहे.
हा, एक सांगायचं का तुम्हाला? जास्त सांगायचं काय? द्या सर सांग.
दहा रुपये द्या, एक रुपये द्या, पटकन घातला तर आपला रुपये वापस येईल.
तो शेळ्या किती दिवस बाकी आहे आता? होय जणला आले दोन्ही पण?
पंधरा पंधरा घेतात. हा, दोन्ही पण. मग आता शेळ्या गॅरंटी घेतात.
हा, बरोबर आहे.
फावडी पिशा सांगायला जाऊ.
हा.
पंधरा पंधरा दिवस बाकी आहे शेळ्याला, बघू शकता.
ते पस्तीस मध्ये भाषा
पंचवीस द्यायची.
एक सांगायचं काय दे सर किंमत पंचवीस ला दे.
कोणती म्हणाली? किती म्हणला तू? इतका मी रे.
जाऊ एक जाऊ तीस हजार दे. पस्तीस गेले तीस द्या.
तू जवळ सांगते जवळ मागा सर.
जाऊ जाऊ दे. जवळ सांगायचं का तुम्हाला?
म्हणजे त्याला कमी मागितली नाही,
एकच
हा नाही ना,
मी कमी मागितली का?
एकच सांगायचं का तुम्हाला?
तुम्ही काही माहिती नाही.
जाऊ दे, अठ्ठावीस ला घेता का भाऊ? मला बी कळते घेता नाही. तुम्ही खटका मला असे की तुम्हाला मागूत नका.
मी बावीस तेवीस म्हणलेत ना, डायरेक्ट पंचवीस हजार द्यायची का तुम्हाला?
नाही पंचवीसला पंचवीसला लय जण मागायचं, पंचवीसला गावाशी मागू दिलं नाही तुम्हाला.
बघा
लय म्हणू नका. साडे सत्तावीस द्या,
कोणाला द्या. नाही नाही, एक रुपया
शेळी
मित्रांनो, चांगल्या क्वालिटी शेळ्या आहेत, मोठ्या
साडे सत्तावीस द्या. मग किती द्या?
हा
बरं एकच बोलतो, पटली तर घ्या.
मापात शेळ्या आहेत, बघू शकता.
शे सत्तावीस रुपये बापा. नाही पंचवीसला पंचवीसला लय जण मागायचं भाऊ.
पंचवीस ला घेतो.
ती सत्तावीस सत्तावीसला
किती किंमत सांगताय तिची?
ती सांगा बत्तीस आहे.
सांगायला बत्तीस.
सांगा बत्तीस आहे, सत्तावीस ला सुटली आता.
सत्तावीसला सोडी, पंचवीसला माग.
आणि या साईडची ही
हा
कोणची ती साडे पंचवीस.
हिचे साडे पंचवीस. बरं, अजून शेळ्या आहेत का विक्री तुमच्याकडे?
हो आहे त्या
कुठे मिळते? लोकेशन तुमचं
पिंपळगाव बनसोडे
कुठं आलं ते?
कातनेश्वर पैसे.
ठीक आहे, ठीक आहे. अजून पण शेळ्या आहे समजा.
होय.
ठीक आहे, मोबाईल नंबर सांगा ना आपला.
शहात्तर वीस चाळीस सेहेचाळीस चौवेचाळीस
शहात्तर वीस चाळीस.
सेहेचाळीस चौवेचाळीस.
तर मित्रांनो, ज्यांना शेळ्या खरेदी करायच्या असेल खात्रीशीर, या नंबरवर संपर्क साधून तुम्ही शेळ्या खरेदी करू शकता. बघू शकता, चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या यांच्याकडे असतात. ते पंचवीस हजार रुपयाला ही शेळी मागितली आहे.
हो, उद्या का व्यापारी आहे ना
ही भेटत नाही तुम्हाला, घेऊन जा पंचवीसला साहेब.
शेळ्याची क्वालिटी बघून किम किंमत आहे.
मासे वाले मासे
हा हो साहेब.
आठ हजारापासून शेळ्या इथे मिळतात. आठ हजार, दहा हजार, पंधरा हजार.
नाही नाही पंचवीसला लय जण मागायचं.
बघू शकता, अशा प्रकारे बाजारभाव परभणी या ठिकाणी आहे.
नाही भाऊ तुमच्या मनात तुम्हाला मला आला तुम्हाला तीस
तीस हजार.
कोणाची बाई तुमची की?
अठ्ठावीसला घेता का?
बरं बरं. कशी सध्या गाभण आहे का?
तीस हजार
किती दिवस गेले अजून?
तुमच्या मनात घ्या.
आपण आता महिन्यात येईल,
सत्तावीसला सोडू का?
एक आठ दहा दिवस, पंधरा दिवस, एक महिने देते का?
एक महिन्यात येते.
किती किंमत सांगता याची?
तीस हजार.
तीस हजार. जात कोणती तिचे? शिंग नाही तिला? हा मित्रांनो, तीस हजार रुपये किंमत सांगता ते. बघू शकता, भोंडी शेळी आहे, तिला शिंग नाही.
पच्चीस की नाही ना.
सौदा चालू आहे.
वीस पाच सौ
एकवीस हजार रुपयाला मागतात ते.
खाली गेला तुझं चांगली दुधाला फक्त लावत की नाही
नाही ना भाई, मासे किती नाही होत.
बरं, किती देता? या तुमचे आहेत का? बरं बरं बरं. किती आणले आज?
आज आणल्या पंचवीस सगळे.
पंचवीस आहे का? बरं बरं. या सध्या कसं आहेत या?
सध्या पालटायला खाली
खाली का पूर्ण आहेत सगळ्याच?
सगळ्या.
तर ऐका, बरं, या सगळ्या खाली दुधाचे समजा किती? बरं, किती सांगता याची किंमत अंदाजे?
या अकरा हजार सगळ्या.
अकरा हजार आहे समजा. ठीक आहे, ठीक आहे. एक एक शेळी अकरा हजार रुपयाला पूर्ण. बघू शकता मित्रांनो, ज्या खाली शेळ्या आहेत त्यांचे भाव कमी असतात. अकरा हजार रुपयाला शेळी सांगतात ते.
कोण आहे आपल्याला?
ज्या शेळ्या जनाला आलेल्या आहेत किंवा जनलेल्या आहेत त्यांची किंमत जास्त असते. तुम्ही बघितलं, ही शेळी एकवीस हजाराला मागतात आहे, ही गोंडी शेळी. जालना जालना हा हा आंबट आमच्या साईडलाच आहे, आंबट बरोबर. मोबाईल नंबर सांगा
अठ्ठ्याण्णव नव्वद बासष्ट बावीस चोपन्न.
ना. लोकेशन तुमचा पत्ता सांगा ना.
पत्ता परापर परभणी.
परभणीचे तुम्ही. तर मित्रांनो, खाली शेळ्या जर घ्यायच्या असेल तर यांच्याशी संपर्क साधून तुम्ही शेळ्या घेऊ शकता. बघू शकता, खाली शेळ्यांच्याकडे असतात,
हा हो.
कमी बजेटमध्ये शेळ्या आहेत त्यांच्याकडं. घरी पण असता असतील ना शेळ्या अजून? अजून कुठल्या बाजारात बाजारात असता तुम्ही?
आम्हाला बाजार रोजच राहते.
रोज बाजारला असता? बरं, आज परभणी पाथरी
पाथरी रविवार राहते,
असं का? ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालेल.
पाथरी जवळा रविवार राहते, मंगळवार वसमतला वार राहते.
हां बरोबर बरोबर बरं, रोज बाजारला आहे तुम्ही समजा. ठीक आहे ठीक आहे, चालेल. बघू शकता मित्रांनो, खूप साऱ्या शेळ्या ह्या बाजारामध्ये असतात. खूप मोठा बाजार आहे.
पिले चांगले म्हणजे शेळी चांगली नाही होते.
अहो कोणाचे पिल्ले? पिल्ले कोणाचे? किती किंमत सांगता यांची?
पंधरा हजार सांगायला दोन्ही, पंधरा हजार दोन्हीचे.
हां, दोन्हीचे पंधरा हजार. ठीक आहे ठीक आहे.
पाठ बकरायचे पाठ बकरा.
कोणाचे आहे बोकडा? कोणाचं आहे? ठीक आहे ठीक आहे. काय बाजारात चेक करणं चालू आहे? किती किंमत सांगता बोकडाची?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार. ठीक आहे ठीक आहे, चालेल. बघू शकता मित्रांनो, खूप प्रकार वेगवेगळ्या जातीच्या शेळ्या या बाजारामध्ये आहेत. बघू शकता, पिल्ले आहे. मित्रांनो बघू शकता, परभणी या बाजारामध्ये शेळी बाजारामध्ये बिट्टल जातीच्या शेळ्या आहेत पूर्ण. कोणाचं जावं नाही?
आपली इक्बाल कुरेशी.
बरं बरं, काय नाव आपलं? ठीक आहे ठीक आहे. बरं, पूर्ण बिट्टल आहे का त्या?
पूर्ण पूर्ण तोतापरी जाते.
ठीक, हां ठीक आहे. बघू शकता मित्रांनो, बिट्टल जातीच्या शेळ्या आहेत.
तोतापरी तोतापरी.
तोतापरीत काय?
हा.
ठीक आहे ठीक आहे. बरं, गावरानमध्ये यांच्यामध्ये काय फरक आहे नेमका?
मध्ये फरक आहे, पाडायचे लायकी येते, ओरिजिनल जाते तोतापरी.
ओरिजिनल जात आहे.
असं का?
हा,
बरं, पिल्ले कसे होतात? चांगले होतात का पिल्ले?
नंबर एक पिल्ले. पिल्ले बघा ना याचे.
हां ठीक आहे ठीक
नंबर एक क्वालिटीचे पिल्ले होते.
बरं, किंमत किती सांगताय आता? आता ह्या शेळीची किती किंमत सांगताय?
सांगा काय.
ह्याचे हे ह्याचे साडे बावीस हजार दोन पिल्ल्या संग.
दोन पिल्ले का?
हो.
काय पाठ बोकडे का?
पा नाही, दोन्ही बकरे आहेत.
दोन्ही बोकडे.
दोन्ही बोकडे बावीस हजार सांगताय.
हो.
ठीक आहे, ठीक आहे.
साडे बावीस हजार.
आणि हे आता बसते हे शेळी?
हे बस्तीला हे एक पिल्लू आहे.
एकच पिल्लो दिला.
हो.
हे हे पिल्लो सांगताय.
हा, ह्याचे साडे सतरा हजार.
साडेसतरा हजार.
हो.
ठीक आहे, ठीक आहे. मित्रांनो, अशा प्रकारे बिट्टल जातीच्या शेळ्याचे भाव आहेत. बरं, घरीत का अजून? हा घरी पण असतील ना?
हो, आहेत.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. अजून कुठल्या बाजारात असतील दावण?
हा,
दावण कुठं राहते म्हणले तू दावण?
दावण अजून कुठं असते?
अजून शिरसाड्याला आहे.
हां हां बरं बरं बरं.
हो.
मोबाईल नंबर सांगा आपला.
शहाऐंशी डबल झिरो अठ्ठावीस चौतीस सहासष्ट.
शहाऐंशी डबल झिरो अठ्ठावीस चौतीस सहासष्ट. तर मित्रांनो, ज्यांना या शेळ्या खरेदी करायच्या असेल अशा जातीच्या, तर आपण यांच्याशी संपर्क साधून शेळ्या खरेदी करू शकता. बघू शकता, अशा प्रकारे शेळ्या असतात.
हा, आहे ना मामा आमच्या संग.
वेगवेगळ्या जाती आहे शेळ्यांच्या.
आज तुमचं युट्यूबला
मित्रांनो, परभणी बाजार बघू शकता, खूप मोठा बाजार आहे. मोठ्या मापाचे बोकडे देखील या बाजारामध्ये आहेत, बघू शकता. कोणाचे होय? बरं, घेतले का तुम्ही? कसे घेतले? कसे घेतले?
पचपन हजार में जोड़ा लियो.
पंचावन्न हजार दोन्ही. बघू शकता मित्रांनो, पंचावन्न हजार रुपये घेतले दोन्ही बोकडे ते. किती महिन्याचे असतील होय?
हा हो, दीड दीड वर्षाचे.
एक एक वर्षाचे असेल, दीड दीड वर्षाचे असतील ना?
नंबर दे हे पहिला रुपया पाठवू.
बघू शकता मित्रांनो, बोर जातीचे देखील शेळ्या या ठिकाणी आहे. ही जी शेळी आहे ही बोर जातीची शेळी आहे. मित्रांनो, बघू शकता परभणी या बाजारामध्ये लहान शेळी आली आहे. अहो, कोणाची आहे? तुमची आहे?
आणि हटो जरा.
बघू शकता मित्रांनो, एकदम लहान शेळी आहे.
ये नो बोलते ना, बोलो.
अहो, किती किंमत सांगता यांची?
वीस हजार.
वीस हजार. गिऱ्हाईकानंतर कमी जास्त होईल ना? बघू शकता मित्रांनो, खूप छोटी शेळी आहे. वीस हजार रुपये किंमत सांगतात ना? ठीक आहे, ठीक आहे.
भाई, तुमचं काय बोकड किती किंमत सांगता त्याची?
दिलेले.
दिलेलं आहे का? ठीक आहे, ठीक आहे. कसं त्याला कसं त्याला सहा हजार रुपये त्याला.
सहा हजार.
ठीक आहे. जात वेगळी किती लहान आहे ते नाही का? ठीक आहे, ठीक आहे.
प्रॉपर का हा?
काय पाट पाट आहे का?
पाट नाही, बकरा आहे साहेब.
ठीक आहे, बकरा आहे का?
हा, सात हजारला सुटला साहेब.
ठीक आहे, ठीक आहे. सात हजार रुपये दिला.
सात हजार.
ठीक आहे, ठीक आहे. मित्रांनो, अशा प्रकारे परभणी या बाजारामध्ये भाव आहेत.
नंबर एक बोकड.
एवढं एवढं बकराचे एवढं पैसे सांगायले.
सात हजार सात हजार रुपये.
केस करा बकरावर, लई पैसे सांगायले लोक. एवढा महाग करून टाकला मटण.
घेऊ का फिर? कसं करू?
मी सांगतो इकडं.
हो.
हो.
हे हे क्या बोले?
बोला. क्या?